त्यावेळेस त्यांनी भारतीय लष्कराच्या जवानांसोबत संवाद साधला. जवानांच्या शौर्याचं त्यांनी कौतुक केलं. operation sindoor नंतर पंतप्रधान मोदींनी आदमपूर एअरबेसला दिलेली भेट ही अतिशय महत्त्वाची मानली जाते.
भारत माता की, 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 भारत माता की.
आणि आता एक मोठी बातमी आहे जम्मू काश्मीरमधून. तर शोपियामध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. तीनही दहशतवादी लष्कर ए तोयबा संघटनेचे होते अशी माहिती आहे. केलरच्या जंगलामध्ये काही दहशतवादी आहेत अशी ठोस माहिती मिळाली आणि त्यानंतर पोलीस आणि लष्कराच्या संयुक्त पथकानं मोठ्या प्रमाणात कारवाई केली. शोधमोहीम, घेराव मोहीम सुरू केली. शोधमोहीम सुरू असताना लपलेल्या दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांवर गोळीबारही केला, ज्यामुळे चकमक झाली आणि या गोळीबारामध्ये 3 लष्कर ए तोयबाच्या जवानांचा खात्मा झाला. मृत दहशतवाद्यांची ओळख अद्याप पटवली जाते. पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्यांबाबत एक मोठी बातमी. 3 पाकिस्तानी दहशतवाद्यांचे पोस्टर्स प्रसिद्ध झालेले आहेत. सुरक्षा यंत्रणांनी हे पोस्टर आता जारी केलेले आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात या दहशतवाद्यांचा सहभाग होता आणि या अतिरेक्यांची माहिती देणाऱ्याला 20 लाखांचं बक्षीस सुद्धा आता जाहीर करण्यात आलेलं आहे. हे पोस्टर सार्वजनिक ठिकाणी लावलेले आहेत. इजिप्त एअरफोर्स एक विमान पाकिस्तानमध्ये दाखल झाला अशी माहिती आहे. हे विमान अण्वस्त्रांमधून निघणारा किरणोत्सर्ग रोखण्यासाठी लागणारं बोरॉन जे आहे ते घेऊन येत होतं असं सांगितलं जातंय. त्यामुळे आता भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यामध्ये पाकच्या अण्वस्त्र साठ्यांचं मोठं नुकसान झाल्याची देखील चर्चा आता रंगलेली आहे. दरम्यान पाकिस्तानचे अणुबॉम्ब असलेल्या किराणा हिलवरती भारतानं हल्ला केला नाही अशी माहिती सैन्य दलानं दिली आहे.
Is there a confirmation that we actually hit Kirana Hills, or we were careful of not to do any such thing?
Thank you for telling us that Kirana Hill houses some nuclear installation. We did not know about it. Okay. And we've not hit Kirana Hills, whatever is there. Okay. I did not brief in my briefing yesterday. Thank you.
भारतानं एअर स्ट्राईक केल्याचं अखेर पाकड्यांनी कबूल केलं आणि यामध्ये पाकिस्तानचे 51 जण ठार झाले, ज्यामध्ये 11 पाकिस्तानी सैनिकांचाही समावेश आहे. तर 78 जण जखमी सुद्धा झाले असल्याचं कळतंय. युद्धबंदीनंतर पाकड्यांनी आनंद साजरा केलेला आहे आणि त्यानंतर भारतानं एअर स्ट्राईक केल्याचं मान्य केलंय. भारताच्या मिसाईल हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या एअरफोर्सचं नुकसान झालंय असं देखील अखेर कबूल करण्यात आलेलं आहे.
तर आपण बघतो एअर स्ट्राईकमध्ये 51 जण जे आहेत ते ठार झालेले आहेत. पाकिस्तानच्या कुरापतींना भारतानं तडाखेबाज उत्तर दिलं, मात्र आमचं नुकसान झालंच नाहीये असा बतावण्या पाक करत होता, हुशारक्या मारत होता. अखेर भारतानं पुरावे दाखवले आणि पाकचा बुरखा टराटरा फाटला. त्यावरचाच हा खास आणि सविस्तर रिपोर्ट पाहूया.
कुरापतखोर पाकच्या ठेचल्या नांग्या, उद्ध्वस्त पाकचे हे घ्या पुरावे. सैन्य दलानं फाडला पाकचा बुरखा. याच धमक्यांनी पाकिस्तान बिथरला, आतून बाहेरून हादरला. भारताच्या प्रत्युत्तरानं थरथर कापू लागला. यात पाकचं नाक कापलं गेलं. त्यानंतरही पाकिस्तानी नेते बड्या बड्या बाता मारताना दिसले. भारतानं पाकिस्तानमधील फक्त दहशतवादी तळच नाहीत तर हवाई सुरक्षा यंत्रणा उद्ध्वस्त केली. मात्र पाकच्या हल्ल्यात भारताचंच नुकसान झालं, आमचं नुकसानच झालं नाही अशा बतावण्या पाकिस्ताननं सुरू केल्या. त्यामुळंच भारतीय सैन्य दलानं थेट पाकिस्तानच्या काळ्या कारनाम्यांसह उद्ध्वस्त केलेल्या एअरबेसचे पुरावे सादर केले. हा पहा पुरावा. भारतानं operation sindoor राबवत पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ बेचिराख करून 100 पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा केला.
These, next slide, please.
And those strikes across those 9 terror hubs left more than 100 terrorists killed, including high-value targets such as Yusuf Azhar, Abdul Malik Rauf, and Mudassir Ahmed.
मात्र पाकनं पुन्हा भारताची कुरापत काढत ड्रोन हल्ले केले. त्याचा बदला भारतानं थेट पाकिस्तानचे 11 एअरबेस उद्ध्वस्त करून घेतलाय. भारतानं Noor Khan airbase, Rafiqui airbase, Murid airbase, Sukkur airbase, Sialkot airbase, Pasrur airbase, Chunian airbase, Sargodha airbase, Skardu airbase, Bholari आणि जकोबाबाद ही लष्करी हवाई तळं उद्ध्वस्त केली आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर तो मी नव्हेच अशी भूमिका घेणारा पाक दहशतवादी तळ उद्ध्वस्त केल्याचे पुरावे जारी करताच तोंडघशी पडलाय. एवढंच नाही तर पाकिस्तानी लोकांना बुमरँग करण्याचा पाकनं प्रयत्न केलाय. मात्र भारताकडून कसा सपाटून मार खाल्लाय याचे पुरावे समोर आल्यानं पाकचा बुरखा टराटरा फाटलाय. आता तरी पाकनं पोकळ बाता मारणं सोडून द्यायला हवं. Bureau report, Saam TV news.
तर पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा एकदा समोर आला. सीमेवरच्या तणावपूर्ण परिस्थितीमुळे सर्व सैनिकांच्या सुट्ट्या रद्द केल्या आणि त्यामुळे अमरावतीच्या रेश्मा इंगळे आपल्या चिमुकल्याला सोडून देशसेवेसाठी निघाल्या. बीएसएफ जवान रेश्मा यांची देखील सुट्टी रद्द झालेली आहे आणि त्यामुळे मुलाआधी देशसेवा महत्त्वाची समजून पाणावलेल्या डोळ्यांनी त्यांनी लेकराचा निरोप घेतलाय. आई जातीय हे पाहून लेकरानं थेट हंबरडाच फोडलेला आहे. लेकराआधी देशसेवा महत्त्वाची असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी त्या आता या लेकराला सोडून थेट थेट देशसेवेसाठी निघालेल्या आहेत. त्या दरम्यानची दृश्य आपल्याला बघायला मिळतंय.
आम्ही जेव्हा जॉईन झालो तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं होतं की कुठलीही परिस्थिती असो, आधी तुमचं कर्तव्य, त्यानंतर तुमची फॅमिली किंवा बाकीच्या तुमच्या इतर गोष्टी. त्यामुळे आज मला माझं कर्तव्य जास्त महत्त्वाचं वाटत आहे. त्यामुळे माझ्या बाळाला, 10 महिन्याच्या बाळाला मी सोडून, म्हणजे पूर्ण परिवाराला सोडून माझ्या कर्तव्यावर जात आहे.
तर आपण बघितलं, या होत्या रेश्मा इंगळे ज्या आता देशसेवेसाठी निघाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नांदेडमधील शहीद जवानाच्या कुटुंबियांचं फोनवरून सांत्वन केलं, आपल्या सहवेदना व्यक्त केल्या, सरकार तुमच्या पाठीशी असल्याचं सांगत धीर दिला. देगलूरमधले भूमिपुत्र सचिन वनंजे जम्मूमध्ये कर्तव्यावरती असताना शहीद झालेत. फडणवीसांनी वनंजे यांच्या पत्नीसोबतही फोनवरून संवाद साधलाय, त्यांना धीर दिलाय. तर खासदार अजित गोपछडे यांनी हा संवाद करून दिलेला आहे. शहीदांच्या कुटुंबियांसोबत सध्या फडणवीस संवाद साधताना दिसत आहे आणि त्यांनी थेट त्यांना धीर दिला असल्याचं बघायला मिळत आहे.
ताई नमस्कार, मी देवेंद्र फडणवीस बोलतोय. अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि आम्हाला सर्वांना दुःख आहे. देशाकरता सेवा करताना त्यांना शहीद मरण प्राप्त झालं आहे, वीरमरण प्राप्त झालेलं आहे. आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि सगळ्या प्रकारे आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्या ज्या स्मृती आहेत त्यांना देखील आम्ही सगळे या ठिकाणी नमन करतो आणि आपल्या सोबत आम्ही आहोत एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे. जी नमस्ते.
तर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव जरी दिवसेंदिवस कमी होत असला तरी सुद्धा आपण बघतोय सीमेवरती मात्र तणाव कायम दिसतोय आणि या संदर्भातल्या सर्व अपडेट जाणून घेऊयात वेगवान स्वरूपात टॉप 5 मध्ये. भारत आणि पाकिस्तान डीजीएमओ मध्ये काल चर्चा झाली आहे. हॉटलाईनवरून दोन्ही देशाच्या डीजीएमओ मध्ये चर्चा झाली आहे. यावेळी चर्चेमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन होणार नाही याची पाकिस्तानकडून ग्वाही सुद्धा देण्यात आली असल्याची माहिती आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा केंद्रानं फेटाळला. operation sindoor नंतर अमेरिका आणि भारतात झालेल्या चर्चेत व्यापारावरती कोणतीच चर्चा झाली नाही. भारत पाकिस्तानमधील युद्धविराम या एकाच विषयावरती चर्चा झाली अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे.
जखमी पाकिस्तानी सैनिकांची लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांनी रुग्णालयामध्ये भेट घेतली आणि त्यांच्या भेटीचे व्हिडिओ सुद्धा समोर आलेले आहेत. operation sindoor मध्ये हे पाकिस्तानी सैनिक जखमी झाले, मात्र operation sindoor मध्ये कोणतंही नुकसान झालं नाही असा दावा पाकिस्ताननं केला आहे. आज जम्मू, चंदीगड, लेह, अमृतसर, श्रीनगर आणि राजकोटला जाणाऱ्या आणि येणाऱ्या सर्व विमानांची उड्डाणं रद्द झाली आहे. जम्मू काश्मीर आणि पंजाबमध्ये रात्री ड्रोन दिसलेले आहेत, त्यामुळे इंडिगो विमान सेवेने मोठा निर्णय घेतलाय. इंडिगोचं पथक या परिस्थितीचं सक्रियपणे निरीक्षण करताना दिसतंय. एअर इंडियाने सुद्धा आज विमानसेवा रद्द केलेली आहे. जम्मू, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट या ठिकाणी जाणारी आणि येणारी विमानसेवा रद्द झाली आहे. जम्मू काश्मीर आणि पंजाबमध्ये रात्री ड्रोन दिसले, त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेण्यात आला. आणि आता बघूयात एक मोठी बातमी आणि ही बातमी SSC बोर्डाच्या दहावीच्या निकालाची आहे, कारण निकाल लागलाय. दहावीचा निकाल 94.10% लागला असल्याचं बघायला मिळतंय. यंदाही मुलींनीच बाजी मारली असल्याचं आपल्याला दिसतंय. तर निकालात कोकण विभाग हा अव्वल ठरलेला आहे. विद्यार्थ्यांना आता मंडळाच्या वेबसाईटवरून दहावीचा निकाल डाउनलोड सुद्धा करता येणार आहे. तर यंदा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च 2025 दरम्यान दहावीच्या परीक्षा झाल्या, ज्यामध्ये राज्यातले जवळपास 16 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थी बसलेले होते.
वर्षभर खूप प्रॅक्टिस केली आणि सगळ्या विषयांकडे खूप छान लक्ष दिलं आणि सगळ्या विषयांचा आवडीने अभ्यास केला, ते जास्त महत्त्वाचं आहे. सायन्स घेण्याची इच्छा आहे माझी आणि मला प्युअर सायन्सेसमध्ये जायचं आहे. अपेक्षा नव्हती की एवढे सगळे एवढे पडतील, चांगले पडतील माहिती होतं, एवढे पडतील नव्हतं वाटलं, त्याच्यामुळे आनंदाचा धक्का बसला आहे.
तर दहावीचा निकाल लागलेला आहे. जे विद्यार्थी यामध्ये यशस्वी झाले त्यांचं निश्चितच अभिनंदन आहे, मात्र ज्यांना अपयश मिळालं त्यांनी देखील खचून जाऊ नये. आता बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूरमधील करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू झालाय. तोकडे कपडे परिधान करून येणाऱ्या भाविकांना आता प्रवेश दिला जाणार नाहीये. मंदिराच्या आवारात येताना भाविकांनी भारतीय पोशाखच परिधान करावा असं आवाहन मंदिर प्रशासनानं केलंय. तर देवस्थान समितीच्या बैठकीत या संदर्भातला ठराव जो आहे तो सुद्धा मांडण्यात आलेला आहे. याचा आढावा आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी घेतलाय.
मंदिरांमध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांनी नेमकी कुठली कपडे घालावेत या संदर्भात अनेक उलटसुलट चर्चा आहेत. मात्र पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने एक पत्रक काढलेलं आहे. या पत्रकात देवाचं दर्शन किंवा देवीचं दर्शन घेत असताना किमान पूर्ण कपडे असावेत अशी अपेक्षा मंदिर समितीने व्यक्त केलेली आहे.
नक्कीच सर्व भाविकांनी हे भारतीय पोशाखामध्येच आले पाहिजे. तमाम महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या जनतेला पण मंदिर समितीने आवाहन केलं पाहिजे की आपली परंपरा, आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे. त्यानुसार आपण भारतीय जो पोशाख आहे आपला किंवा महाराष्ट्रीयन जो पोशाख आहे त्याच्यामध्ये आलं तर वातावरण पण चांगलं राहील आणि आपली संस्कृती पण जपली जाईल.
अतिशय उत्कृष्ट निर्णय मंदिर समितीचा आणि तो आपण आपली संस्कृती जर जोपासायची असेल, आपल्या मुलांना जर तो वारसा आपल्याला शिकवायचा असेल तर ते आपण नक्कीच फॉलो केलं पाहिजे.
आपण सगळ्यांना कंपल्शन नाही करू शकत, पण आपल्या आपल्या याच्यानुसार आपण ते जोपासू शकतो किंवा पाळू शकतो आपण.
तुम्ही मंदिरात जाताना साधारण कुठली कपडे प्रेफर करता?
मोस्टली साडीच असते, पण आम्ही खूप लांबून आलोय, सो हां, साडीच प्रेफर करतो.
कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
आणि आता यानंतर एक मोठी बातमी आहे पावसासंदर्भातली, कारण अवघ्या एक तासाच्या पावसानं पुण्यातील रस्ते जलमय झाले. पुणे महानगरपालिकेच्या कामावर पुन्हा त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील पावसाळ्यापूर्वीची कामं ही अपूर्णच आहेत का हा सवाल आहे. अवघ्या एका तासाच्या पावसानं पुण्यातील बहुतांश रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. पुणे शहरातील रस्त्यावर साठलेल्या पाण्यामुळे वाहन चालकांची मात्र मोठी गैरसोय होतीये. कोथरूड भागामध्ये रस्त्यावरती पाणीच पाणी साचलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. निश्चितच बघा, बातमी खरं तर मोठी आहे, कारण नेहमीच अशा प्रकारचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतो. महापालिकेकडून कामं अपूर्ण ठेवली जातात, मात्र त्याचा फटका हा नागरिकांना बघायला मिळतोय. तर आपण बघतोय अगदी एक तासामध्ये पुण्याची नेमकी ही काय अवस्था आहे ती आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. मात्र आपण बघतोय पावसामुळे नागरिकांची दाणादाण उडालेली आहे, रस्ते जलमय झालेले आहे, पाण्याचा निचरा होत नाहीये, रस्त्यावरच पाणी हे साचून राहिलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा महापालिकेची पोलखोल झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पावसाळ्यापूर्वीची जी कामं आहेत ती महापालिकेकडून अपूर्ण ठेवली जातात आणि दरवर्षी अशा प्रकारचा त्रास जो आहे तो नाहक नागरिकांना सहन करावा लागतो. अशा प्रकारे रस्त्यांवर पाणी साचतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, अपघातांचं प्रमाण वाढतं. तर याला नेमकं जबाबदार कोण हा मुद्दा आता उपस्थित झालेला आहे. पावसाळ्यापूर्वीची कामं जर वेळेत पूर्ण केली तर अशा प्रकारची परिस्थिती उद्भवणार नाही, त्यामुळे नागरिकांनी सुद्धा संताप व्यक्त केलेला आहे. तर राज्यभरात पावसाची काय स्थिती आहे या संदर्भातली अपडेट तर घेणार आहोत, मात्र तुर्तास सध्या राजकीय अपडेट्स बघूयात. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, तर अवकाळी पावसामुळे झालेलं शेतीचं नुकसान आणि काही जिल्ह्यातील पाणी टंचाई याचा आढावा या बैठकीमध्ये घेतला जातोय. मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसची आज दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक पार पडतीये. या बैठकीमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्यासोबत चर्चा करण्यात येणार आहे. पालिका निवडणुकीसाठी पक्षाची तयारी आणि संघटनात्मक गोष्टी यावर चर्चा होईल. सायंकाळी 4 वाजता काँग्रेस मुख्यालयामध्ये ही बैठक पार पडेल.
उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर आले. ठाकरे सेनेच्या आमदार, खासदार आणि जिल्हा प्रमुखांची 17 मे रोजी मुंबईमध्ये बैठक आहे. शिवसेना भवनात होणाऱ्या या बैठकीमध्ये स्वतः उद्धव ठाकरे मार्गदर्शन करतील. दुपारी 1 वाजता दादरच्या शिवसेना भवनामध्ये ही बैठक पार पडेल. मनसे अध्यक्ष राज ठाकरे 2 दिवसांच्या नाशिक दौऱ्यावर आहेत. 15 आणि 16 मे रोजी ठाकरे नाशिकला जाणार आहेत. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचा नाशिकचा दौरा महत्त्वाचा आहे. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देणार हे देखील बघावं लागणार आहे. उद्धव ठाकरे गटाला पुन्हा एकदा मुंबईमध्ये धक्का बसला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. तर माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचा राजीनामा दिलाय. अंतर्गत राजकारणाला कंटाळून त्यांनी राजीनामा दिलेला आहे. तेजस्वी घोसाळकर यांनी आता ही माहिती दिली आहे. त्या भाजप किंवा शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सध्या मिळते आहे. आणि यानंतर राज्यातील वातावरणासंदर्भातल्या, खास करून पावसासंदर्भातल्या काही अपडेट. राज्यात पावसासाठी पोषक वातावरण कायम आहे आणि राज्यातील अनेक भागात पुढील 3 ते 4 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रापासून सौराष्ट्रापर्यंत हवेचा पट्टा कमी झालेला आहे आणि सक्रिय देखील दिसतोय, त्यामुळे राज्यात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यासाठी आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मान्सून आज अंदमान निकोबारला पोहोचण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील तब्बल 6 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. अंदमान निकोबार नंतर पुढच्या 5 दिवसांमध्ये आता बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये देखील मान्सून पोहोचेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरामध्ये आज वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे आणि दुपारनंतर काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी बरसतील अशी शक्यता आहे. मुंबई पूर्व उपनगरामध्ये पुन्हा पावसाच्या रिमझिम सरी कोसळण्यास सुरुवात झाली आहे. भांडूप, विक्रोळी, पवई आणि घाटकोपर परिसरात पाऊस सुरू आहे, त्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे. राज्यातील अनेक भागामध्ये पुन्हा अवकाळी पाऊस सुद्धा बरसला असल्याचं बघायला मिळतंय. तर विशेष म्हणजे आता मराठवाड्याला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. कोल्हापूर, नाशिक, बुलढाणा परिसराला देखील पावसानं झोडपून काढलंय. वीज पडून राज्यात चौघांच्या मृत्यूची नोंद झाली असल्याचं कळतंय. अनेक जनावरं दगावले असल्याची देखील माहिती आहे.
आणि आता एक ब्रेकिंग न्यूज आणि ही बातमी मुंबईमधून आहे. रहिवासी आणि व्यावसायिक इमारतींमध्ये आता EV charging station बंधनकारक करण्यात येणार आहे. तर EV charging station नसल्यास इमारतीला NOC मिळणार नाहीये. EV charging स्टेशननुसार बांधकाम व्यावसायिकांना इमारतीचं बांधकाम करावं लागणार आहे, अन्यथा अशा इमारतींना ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे NOC मिळणार नाही. नगर विकास विभाग या संदर्भात विकास नियंत्रण नियमावलीमध्ये दुरुस्ती करणार आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या गृहनिर्माण संस्थांमध्ये चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी एकूण सभासदांपैकी 50% सभासदांची मान्यता ही आवश्यक असणार आहे. आणि यानंतर तुमच्या आमच्या कामाच्या बातम्या. भारतीय रेल्वेची शिवाजी महाराज आणि गौरवशाली मराठा पर्यटन गाडी 9 जूनपासून सुरू होणारे राज्यातील सांस्कृतिक आणि तीर्थस्थानांचं दर्शन या योजनेमध्ये बघायला मिळेल. या रेल्वेतून प्रवाशांना महाराजांच्या संबंधित किल्ल्यांवरती प्रत्यक्ष जाण्याची संधी मिळेल. या अनोख्या प्रवासामध्ये पर्यटकांना विशेष यात्रा पॅकेज मिळणार आहे. शिक्षक भरती उमेदवारांना मोठा दिलासा मिळालेला आहे आणि आता पोचपावतीच्या आधारे अर्ज भरता येणारे राज्य परीक्षा परिषदेने हा निर्णय घेतला. नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्रासाठी अर्ज केलेल्या शिक्षकांना पोचपावतीच्या आधारे अर्ज भरण्यास परवानगी दिली आहे. मात्र ही पोचपावती 14 मे पूर्वीची असायला हवी. IPLच्या उर्वरित सामन्यांचं वेळापत्रक अखेर जाहीर झालं. 17 मे पासून IPLच्या उर्वरित मॅचेस सुरू होतील. 3 जूनला IPLचा अंतिम सामना होईल. एकूण 17 सामने 6 ठिकाणी खेळवले जातील. सुधारित वेळापत्रकात 2 डबल हेडर सामने होणार आहेत, जे 2 रविवारी खेळवले जाणार आहेत. केंद्राची आंतरजातीय विवाह योजना बंद करण्यात येते. आंतरजातीय विवाह केलेल्या दाम्पत्यास 2,50,000 रुपये इतकं अर्थसहाय्य दिलं जात होतं. मात्र कुठलंही कारण न देता ही योजना आता बंद केली जाते. आणि यानंतर काही विदर्भातल्या अपडेट्स. नागपूरमध्ये ॲग्रीस्टॅक योजनेसाठी 100% शेतकऱ्यांची 31 मे पर्यंत नोंदणी करावी असे निर्देश पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. नागपूरमध्ये जिल्हा खरीप हंगाम आढावा बैठक पार पडली. ॲग्रीस्टॅक योजनेच्या कामासाठी टाळाटाळ करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा बावनकुळेंनी आता दिलाय. बुलढाण्यातल्या समृद्धी महामार्गावरती चालता ट्रक पेटलाय. अपघात झाला, मात्र कोणती जीवितहानी झालेली नाही. चालकाच्या केबिनला शॉर्ट सर्किटने आग लागली आणि पाहता पाहता संपूर्ण ट्रक जळालेला आहे. त्यावेळेस समृद्धी महामार्ग प्रशासनानं तात्काळ अग्निशमन दलाला बोलावून ही आग विझवली आहे. वाशिम शहरात रात्री किरकोळ वादातून दगडफेक झाली. यामध्ये 8 ते 10 गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. बागवानपुरा आणि गणेशपेठ भागामध्ये ही दगडफेक झाली असल्याचं कळत आहे. यामध्ये 3 ते 4 जण जखमी झाले. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झालं, त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आहे. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता बघायला मिळते.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. त्यामुळे आता खरीप हंगामाच्या कामाला वेग येणार आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये काढणीला आलेल्या भुईमुगाला काही प्रमाणात फटका बसण्याची देखील भीती सध्या व्यक्त केली जाते. बुलढाण्यातल्या लोणार तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालाय. वादळी वारे आणि विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस बरसलाय. चोर पांगडा गावातील महिलेच्या अंगावरती वीज कोसळली आहे, त्यात तिचा मृत्यू झालेला आहे. वीज पडली त्यावेळी तिची 2 मुलं बाजूलाच उभी होती, मात्र सुदैवानं ते वाचले.
नहीं।